नमस्कार मित्रांनो, आरोग्यम टिप्स चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा हिरव्या पालेभाजीबद्दल जी स्वस्त आहे, सहज मिळते, पण फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. होय मित्रांनो, आजचा विषय आहे पालक भाजी खाण्याचे चमत्कारिक फायदे. जर तुम्हाला अशक्तपणा, रक्ताची कमतरता, थकवा, त्वचा, केस समस्या, वजन वाढ किंवा घट, डायबिटीस, बीपी अशा समस्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पालक भाजी म्हणजे काय? पालक ही एक हिरवी पालेभाजी असून ती iron, calcium, fibre, vitamin A, C, K, antioxidants यांनी भरलेली आहे. आयुर्वेदात पालकाला रक्तवर्धक भाजी मानले जाते. फायदा 1, रक्ताची कमतरता दूर होते. पालकात आयर्न मोठ्या प्रमाणात असते. नियमित पालक खाल्ल्यास हिमोग्लोबिन वाढते, चक्कर येणे कमी होते, अशक्तपणा दूर होतो. विशेषतः महिला, गरोदर स्त्रिया, किशोरवयीन मुली यांनी पालक जरूर खावा. फायदा 2, हृदय निरोगी राहते. पालकात असलेले पोटॅशियम आणि नायट्रेट्स रक्तदाब नियंत्रित करतात, हृदयविकाराचा धोका कमी करतात, कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत करतात. फायदा 3, डोळ्यांसाठी अमृत. पालकात व्हायटामिन अ, ल्युटियन, झिक्सांथिन असतात. डोळ्यांची कमजोरी कमी, चष्म्याचा नंबर वाढत नाही, वृद्धत्वामुळे होणारे डोळ्यांचे आजार टाळता येतात.
फायदा 4, शरीरात ताकद आणि ऊर्जा. पालक खाल्ल्याने स्नायू मजबूत होतात, थकवा कमी होतो, काम करण्याची ऊर्जा वाढते. म्हणूनच खेळाडू आणि मेहनती काम करणाऱ्यांसाठी पालक फार फायदेशीर आहे. फायदा 5, पचनक्रिया सुधारते. पालकात फायबर भरपूर असते. बद्धकोष्ठता दूर होते. गॅस, असिडिटी कमी होते. पोट स्वच्छ राहते. फायदा 6, वजन कमी कंट्रोल. पालक कमी कॅलरीचा असल्यामुळे पोट भरलेले वाटते. अनावश्यक भूक लागत नाही. वजन कमी करण्यास मदत. डाएट करणाऱ्यांसाठी पालक सर्वोत्तम भाजी आहे. फायदा 7, त्वचा उजळ आणि केस मजबूत. पालकात असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचा चमकदार करतात, केस गळणे कमी करतात, पांढरे केस उशिरा येतात. फायदा 8, डायबिटीज कंट्रोल. पालकाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. रक्तातील साखर नियंत्रित. इन्सुलिन संवेदनशीलता वाढते. फायदा 9, मेंदू आणि स्मरणशक्ती. पालकातील पोषक घटक स्मरणशक्ती वाढवतात, ताणतणाव कमी करतात, मेंदू सक्रिय ठेवतात. फायदा 10, हाडे मजबूत होतात. मित्रांनो, आजकाल गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी या समस्या लहान वयातही वाढताना दिसतात. पालक भाजीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, व्हिटॅमिन के, मॅग्नेशियम हे घटक असतात. नियमित palakbhaji खाल्ल्यास हाडे मजबूत होतात, ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो. महिलांमध्ये मेनोपॉज नंतर होणारी हाडांची झीज कमी होते. विशेषतः महिलांनी, वयोवृद्धांनी, वाढत्या वयातील मुलांनी आठवड्यातून किमान 2-3 वेळा palakbhaji जरूर खावी.
फायदा 11. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आजच्या काळात वारंवार सर्दी, ताप, इन्फेक्शन याला बळी पडणं सामान्य झालं आहे. पालक भाजीमध्ये व्हायटामिन सी, व्हायटामिन, अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात. यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. व्हायरल, बॅक्टेरियल इन्फेक्शनपासून संरक्षण मिळते. लहान मुलांची इम्युनिटी सुधारते. जर तुम्ही सतत आजारी पडत असाल तर palakbhaji तुमच्या आहारात आजपासूनच समाविष्ट करा. फायदा 12. शरीर डिटॉक्स होते. मित्रांनो, आज आपण खात असलेले अन्न, पाणी आणि प्रदूषण यामुळे शरीरात विषारी घटक, टॉक्सिन्स साठतात. palakbhaji लिव्हर साफ ठेवण्यास मदत करते, रक्त शुद्ध करते, शरीरातील घाण बाहेर टाकते. त्यामुळे त्वचा स्वच्छ व चमकदार दिसते. पिंपल्स, फोड कमी होतात. शरीर हलके आणि ताजेतवाने वाटते. आठवड्यातून एकदा पालक सूप किंवा palakbhaji हे नैसर्गिक डिटॉक्ससाठी खूप फायदेशीर आहे. पालक कसा खावा? palakbhaji, पालक सूप, पालक पराठा, पालक उसळ, पालक स्मूदी. जास्त शिजवू नका, पोषण कमी होते. कोणाला पालक कमी खावा? किडनी स्टोन असलेल्यांनी, जास्त संधिवात असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मित्रांनो, पालक ही साधी भाजी असली तरी फायदे अफाट आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू. आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.